श्री स्वामी समर्थ. चला तर बघूया वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तयार केलेले चौरंग मॅट. हा पहिला चौरंग मॅट असून हा सतरा बाय सतराचा आहे. ह्याच्यामध्ये साधे सिंपल स्वस्तिक काढलेले आहे आणि दोन कलरने भरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हा दुसरा स्वस्तिक आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे आपल्याला स्वस्तिक दिसत आहेत. एक आहे तो ऑरेंज कलरने आणि एक आहे ते येल्लो कलरने. पुढील सर्व स्वस्तिक आपण बघणारच आहोत, पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. ही तिसरी रांगोळी मॅट आहे. ह्याच्यामध्ये साधं सिंपल स्वस्तिक काढून फक्त एका बाजूने आपण झालर लावून घेतलेली आहे, कारण कस्टमरची ऑर्डर होती, त्यांना एकाच बाजूने झालर हवी होती, म्हणून त्याप्रमाणे आपण ही ऑर्डर केलेली आहे. ही चौथी रांगोळी मॅट आहे. ह्याच्यामध्ये स्वस्तिक राऊंड शेपमध्ये आहे. पॅटर्नमध्ये दोन सेम चौरंग मॅट आपण बनवून घेतलेले आहेत. एका ह्याच्यामध्ये व्हाईट कलरने आपण झालर दिलेली आहे, तसेच दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण येल्लो कलरने झालर बनवलेली आहे. त्याच्यामुळे हे दोन सेम डिझाईनचे पण थोडेसे वेगवेगळे असे दोन चौरंग मॅट आपण बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा आहे सहावा मॅट. हा वीस बाय वीसचा असून हा पण साधा सिंपल स्वस्तिक काढून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.